श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, घराच्या मुख्य दाराच्या बाहेर लावा ही एक वस्तू. कधीच वाईट शक्ती, गरिबी, दरिद्री किंवा नकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. आपले घर आणि घराचे दार हे अत्यंत महत्त्वाचे असते. आपण त्या दाराला कसे ठेवतो, कसे सजवतो, कोणकोणत्या वस्तू तेथे ठेवतो हे खूप महत्त्वाचे असते. परंतु आजच्या या माहितीमध्ये सांगितलेली ही वस्तू जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या बाहेर लावली तर तुमच्या घरात कोणतीही वाईट शक्ती, कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकणार नाही. कारण या वस्तूने आपल्या घराचे रक्षण होते आणि घरातल्या लोकांचे सुद्धा रक्षण होते. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हालाही तुमच्या घराचे रक्षण करायचे असेल, तुम्हालाही वाटत असेल की आपल्या घरातही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये, यासाठी तुम्हीही तुमच्या मुख्य दाराच्या बाहेर ही एक वस्तू नक्की लावा. यासाठी तुम्हाला दोन गोष्टींची गरज आहे. एक तर काळा कापड, छोटासा काळ्या रंगाचा कापड तुम्हाला घ्यायचा आहे आणि दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची म्हणजे तुरटी. तुरटीचा एक छोटासा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि काळ्या रंगाचे कापड, त्या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तो छोटासा तुरटीचा तुकडा तुम्हाला बांधायचा आहे. बांधून झाल्यानंतर तो काळा कापड ज्यामध्ये तुम्ही तुरटी बांधलेली आहे ते कापड तुम्हाला घराच्या मुख्य दाराच्या बाहेरून लावायचं आहे. मुख्य दाराच्या बाहेरून तुम्ही उजव्या बाजूला लावलं तरीही चालेल किंवा डाव्या बाजूला लावलं तरीही चालेल. फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ते काळ्या कपडा तुरटी बांधलेली तुम्ही वरून लावा. वरच्या बाजूने उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला कुठेही तुम्ही बांधू शकता. तर नक्की तुम्ही घराच्या मुख्य दाराच्या बाहेर काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुरटी बांधून नक्की पहा. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहील. माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम घरात राहील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.